भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी बारा एप्रिल रोजी अधिसूचना निघणार असून एकोणीस एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. तर सात मे रोजी मतदान पार पडणार असून चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. निर्भय निष्पक्ष वातावरणात निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी परस्परात योग्य समन्वय ठेवावा व आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले की, आदर्श आचारसंहिता लागू झाल्याने कोणत्याही विभाग प्रमुखांनी नवीन काम सुरू करू नये. नवीन कामाचा कार्यारंभ आदेश वितरित करू नये. जे काम सुरू आहे ते काम पूर्ण करून घ्यावे. तसेच सर्व विभाग प्रमुखांनी त्यांच्याकडील सर्व कामांची व सद्यस्थितीची माहिती तात्काळ प्रशासनाला सादर करावी. अधिकारी कर्मचाऱ्यांनी कोणत्याही राजकीय पक्षांच्या नेते तसेच मंत्री महोदय यांच्या बैठकीस उपस्थित राहू नये, तसेच त्यांची खाजगीत भेट घेऊ नये. असे आढळून आल्यास संबंधितांविरोधात कारवाई करण्यात येतील, असेही त्यांनी सूचित केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.